नमस्कार, माझं नाव डॉक्टर विवेक बोरसे, या माझ्या मिसेस डॉक्टर मृणाली विवेक बोरसे.
नमस्कार.
आमच्या लग्नाला साधारण आठ वर्ष पूर्ण झाली. अ, दोघेही बेसिकली मेडिकल फील्डमध्ये असल्याकारणाने थोडंसं मुलाबाबत अ, निर्णय घेण्यासाठी जरा उशीरच झाला, प्लॅनिंग थोडे लेट चालू झाले. त्यामुळे अ, बऱ्याचदा प्रयत्न करूनही नैसर्गिकरित्या अ, बाळ काही राहत नव्हतं. अ, त्यानंतर माझे मित्र गायनेकॉलॉजिस्ट आहेत, अ, त्यांच्याकडून आम्हाला मळगावकर सरांनी प्रोजेनेसिसबद्दल कळालं. अ, इथे आल्यानंतर साधारणतः जानेवारी दोन हजार चोवीसला आमची इथे अ, पहिली व्हिजिट झाली आणि त्यानंतर वेगवेगळ्या टेस्ट वगैरे अ, केल्यानंतर अ, एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आज अ, आमच्या जो स्कॅन झाला आहे दुसरा, त्यामध्ये आज बाळाचे ठोके ऐकू आले, त्यामुळे खूप आनंद वाटतोय आणि अ, खरं तर खूप भरून आल्यासारखं झालंय. अ, त्यामुळे शब्दही सुचत नाही आहेत, पण हा एक्सपिरियन्स फार महत्त्वाचा आहे की आपण आई-बाबा व्हावं ही जी इच्छा नैसर्गिकरित्या अ, प्रत्येक जोडप्यामध्ये असते, अ, ती आज आम्ही प्रत्यक्ष अनुभवतोय. आणि हे सारं बेसिकली प्रोजेनेसिसचे सगळे डॉक्टर, प्रोजेनेसिसचा सगळा स्टाफ, नर्सिंग स्टाफ, रिसेप्शनचा स्टाफ, या सगळ्यांनी आम्हाला फार मदत केली. ते जे सांगतात, ज्या पद्धतीने अ, गोष्टी एक्सप्लेन करतात, स्पष्टीकरण देतात, अ, त्यांचा ज्या पद्धतीचा फॉलोअप आपल्याला अ, द्यावा लागतो, मेडिसिनबद्दल जे ते समजून सांगतात, ते सगळं जर व्यवस्थितरित्या आपण अ, पाळलं तर आपल्याला योग्य तो रिझल्ट मिळण्याचे चान्सेस वाढतात. आणि आमचं हे पहिल्या अटेम्प्टमध्येच ॲक्च्युली ही सक्सेस झालेलं आहे.
ॲक्चुअली आल्यापासूनच आम्हाला अगदी म्हणजे फ्रेश वाटलं. स्टाफ वगैरे सगळे चांगले आहेत, सपोर्टिव्ह आहेत. थोडंसं फ्रस्ट्रेशनमध्ये होतो की आता पुढे कसं होणार, अ, तर ह्या सगळ्या गोष्टींचं साधारण एक महिन्यामध्ये अँक्झायटी निघून गेली प्रोसिजरबद्दल. सगळ्या गोष्टी सुरळीत अ, सुरू झाल्या आणि आज आम्ही ह्या स्टेजपर्यंत आहोत की आज मी बाळाचे फर्स्ट टाइम हार्टबीट ऐकले आणि म्हणजे की हे मी एक्सप्लेन नाही करू शकत की अ, म्हणजे ही फिलिंग काय असते. तर खूप अ, खूप छान सेंटर आहे हे. मी नक्की म्हणजे इव्हन माझ्या पेशंट्सना पण सजेस्ट करेल. अ, इतका छान अनुभव आम्हाला या सेंटरने दिला.
अ, तर Progenesis is the best असं मला वाटतं.